नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील कावठे गावामध्ये कापूस पीक पाहणी कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्याच्या कावठे गावातील प्रगतिशील शेतकरी कारभारी दगा शेवाळे यांच्या शेतात राशी कंपनीचा नवीन वाण अमेज नऊशे नव्याण्णव या कापूस पीक पाहणीचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यात बोंड अळी, बोंडसड व कीटक व्यवस्थापन या संदर्भात सविस्तर जनजागृती करण्यात आली. राशी कंपनीचे विभागीय व्यवस्थापक जितेंद्र खर्चे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. धुळे जिल्ह्याचे जिल्हा व्यवस्थापक पंकज पिंकर पिंजरकर यांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी कावठे, पेरेसपूर, आष्टाणे तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांनाही कंपनीच्या अधिकाऱ्यांनी उत्तरं दिली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी राशी कंपनी संदर्भातील वेगवेगळ्या वाहनांसंदर्भात माहिती देतानाच येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवणार असल्याचेही सांगितले. या कार्यक्रमासाठी रोशन शिंदे व राकेश सूर्यवंशी यांनी परिश्रम घेतले. SCN NEWSसाठी प्रतिनिधी नितीन इंगळे. धन्यवाद.
पाऊस घुसते, त्याच्यामुळे जे तुमचं बॅक्टेरियल बॉल रॉट होतो, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं जमीन म्हणजे ते बोंडाचं जे हे आहे सडून जाते, त्याच्यामुळे वजन कमी होते. सरासरी जर तुमचं सगळं वातावरण चांगलं राहिलं तर कोणतं पण वाण किंवा सहाशे एकोणसाठ सारखं जे वाण आहे हे आम-
टाळ्या.
माझं नाव पंकज पिंजरकर, राशी सीड्स प्रतिनिधी. मी जिल्हा पाहतो पूर्ण. आज आपण आलेलो आहोत राशी सीड्सच्या अमेज या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा राशी कंपनीचा अमेज मागच्या वर्षी डेमो ट्रायलमध्ये होता, यावर्षी हा.